Hey guys, hello, welcome back to my channel Village Life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आज इतकं सगळं आवरण्याचं कारण असं आहे की आज आहे माझ्या नंदेची engagment आणि तुम्ही माझ्यासोबत असणारच आहात. तर चला आता आपण जातोय engagmentceremony.
तर फ्रेंड्स, इथे मी engagmentमधील काही मोजके क्षण दाखवण्याचा प्रयत्न करते. स्टेज सजावट रिअलमध्ये बघण्यासाठी खूप छान दिसत होती. इथे कलर मिक्स होत आहेत लाईट्सचे. इकडे आपल्याला रुखवत सजवलेला पाहायला मिळतोय. गुलाबजामसाठी करतात साखरेचा पाक आणि आत आहे मैसूर पाक. आंबा आहे फळांचा राजा आणि उघडून पहा यात आहे खाजा. जावई बापूंचा थाट बघा केवढा, मी तर आहे साखरपुड्याचा पेढा. साखरपुड्यात भेटले साडू साडू आणि मी तर आहे रव्याचा लाडू. उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले, ओमकाररावांसाठी आईबाबांनी रुखवत मांडले. सर्वांना नमस्कार केला वाकून, बेसनचे लाडू बघता का चाकून. अनुभवाची फुले गोळा करते वाकून आणि चिरोटी म्हणतात बघता का चाकून. इकडे गायकांनी आपल्या गाण्यातून वातावरण अगदी उत्साहाने भारावून सोडले. आणि अशा तऱ्हेने झाली समीक्षा आणि ओमकारची एंट्री. खूप सुंदर दिसत होते दोघेही. सुंदर अशा प्रकारे engagment पार पडली आणि मग चालू झाला संगीताचा कार्यक्रम. त्यामध्ये मैं kolhapur से आई हूँ म्हणत या छोटीने अगदी वातावरण जल्लोषी करून सोडले. यानंतर समीक्षासोबतच सर्व भावंडांनीही एक छान असा मस्त परफॉर्मन्स दिलेला आहे. आणि यानंतर अब हमारी बारी म्हणत आम्ही सगळ्या जावाजावांनी एक सुंदर असा डान्स परफॉर्म केला इथे. तर फ्रेंड्स, इथे मी पूर्ण डान्स दाखवत नाही आहे. मी प्रयत्न करेन की एक एक व्हिडिओ वेगळा अपलोड करता येईल आपल्यासाठी. ओमचे मावशी, काका, मामा, मामी आणि त्यांच्याबरोबर सोबतचे सर्वांनीच कार्यक्रम खूप छान एन्जॉय केला. हे राणीताई आणि भाऊजी म्हणजे समीक्षाचे सासू सासरे यांनी एक भन्नाट डान्स केलेला होता आणि जो मी प्रयत्न करेन की आवर्जून तो व्हिडिओ अपलोड करता येईल आपल्यासाठी. त्यानंतर झाला समीक्षा आणि ओमकारचा डान्स.
दोघांनीही आपापल्या कामाच्या वेळा सांभाळून खूप कमी वेळामध्ये खूप छान असा परफॉर्मन्स केलेला आहे. चलो इश्क लढाए, चलो इश्क लढाए, चलो इश्क लढाए सनम म्हणत सगळ्यांना ताल धरायला भाग पाडले. तर फ्रेंड्स, engagmentच्या या फॅमिली फंक्शनमधील काही मोजके क्षण दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. मी प्रयत्न करेन की डान्सचे पूर्ण व्हिडिओ अपलोड करता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच.